गुड मॉर्निंग फ्रेंड, मी Atul Gaikwad आणि तुमचं या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज ह्या तुमच्या कुसळांच्या प्रदेशामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता तुम्ही म्हणता ही नवीनच काय काढलं कुसळांचा प्रदेश. हो मित्रांनो, कुसळांचाच प्रदेश आहे. अं, सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, पावसाळा संपला आणि पावसाळा संपल्यानंतर आता सुरुवात झाली ती हिवाळ्याला. हिवाळा सुरुवात झाली आणि आत्ता पाऊस बंद झाला. आत्ता ही जी सगळं पाठीमागं तुम्हाला दिसते हे फक्त कुसळ आहे ती. ह्या कुसळाला जनावरसुद्धा खात नाही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या प्रदेशामध्ये मी आहे. आखी तुम्हाला दिसतात मागं मी ब्लर केले, फक्त मी क्लिअर दिसावं म्हणून मी पाठीमागचं सगळं ब्लर केलेलं आहे. तुम्हाला दाखवणार आहे ते सुद्धा. पण हे जे तुम्हाला दिसते सगळी हिरवळ, ब्लरमध्ये का होईना पण हिरवळ दिसते, ही हिरवळ सगळी कुसळांची आहे. आणि हे कुसळांचा प्रदेश कशाला म्हणतात हे तुम्ही कुसळं बघितलं असेल मित्रांनो. कुसळाची वैशिष्ट्य अशी आहे ती. आता ही हिरवगार आहे, पायाला कितीही तुम्ही ह्याला असं पॅन्ट जोरात आपटली किंवा कपडा जोरात मारला, हिरवेगार कुसळं असली की ते हिरवगार चिटकत नाही, कारण ते हिरवं आहे आणखीन ते वाळलेलं नाही. त्याला धार जी असते ती धार त्याची कोवळी असते त्या कुसळाची. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, ही धार कोवळी असल्यामुळं ती पॅन्ट घुसत नाही आणि जेव्हा ते वाळलं जातं तेव्हा ते धार जी आहे ते टोकदार राहते आणि तेव्हा ती पॅन्टमध्ये घुसते. ही कुसळाची खासियत आहे. चला आपण आता हिरवगार या क्षेत्रामध्ये, या कुसळांच्या प्रदेशामध्ये तुम्हाला मी कुसळं कशी आहेत ते दाखवणार आहे. सकाळ सकाळ आलो वॉकिंगला, मी वॉकिंगला आलो की एक ब्लॉग बनवतोच. सग सगळ्यात मोठी खासियत आहे ही. अशी फुलं कशी दिसतात तुम्हाला ब्लर केल्यामुळे दिसत नाही, दाखवते. ही पाठीमागची फुलं बघा, आता हिरवगार तुम्हाला दिसत असेल, मी ब्लर केलं होतं, आता काढले ते. आणि हे तरवठाची झाड आहेत मित्रांनो, इतकी छान. ह्याचा पण कुठतरी कुठल्या तरी देवाला उपयोग केला जातो. ह्याची फुलं मला वाटतंय महादेवाच्या मंदिरामध्ये कदाचित ह्याचा वापर केला जातो. महादेवाला सोमवारी किंवा म्हणजे पूजेच्या दिवशी त्यांना त्या देवाच्या पुढे ठेवण्यासाठी ह्या फुलाचा वापर केला जातो, मी बघितलं एका ठिकाणी. तर मित्रांनो चला, हे हिरवगार जे क्षेत्र तुम्हाला दिसते मित्रांनो, हे फक्त कुसळ आहे ती, ह्याच्यामध्ये काही दुसरं नाही. आणि हे कुसळ बघितल्यानंतर तुम्ही म्हणसाल की काय. आणि आमचे दोस्त हे सकाळ सकाळ आले, चल इकडे इकडे, हे बघा, हा हा एक दोस्त आहे. आणि हे आम्ही आलो ना सकाळ सकाळ वॉकिंगला, हे आणि चल इकडे, हा पण पळत आलाय. अरे बापरे, हे लागले उड्याच मारायला अंगावर. हे असे आमचे फ्रेंड झालेत, हे नवीन नवीन आमचे फ्रेंड हे आलं आणि हे पडलं खाली बदकन. हे असे फ्रेंड, चला इकडे, चला चला पुढे इकडे या, इकडे चला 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 फास्ट चला. तर आता आपण पुढं पुढं चालूया आणि तुम्हाला आपल्याला कुसळ दाखवायची राहिले. चला पहिल्यांदा कुसळ बघूया. हे डॉबरमॅन दोन आलेत. तर हे डॉबरमॅन ना, हे मी आलो ना की सकाळ सकाळ माझ्या मागं आलेलेच असतात. आलेलं म्हणजे फिक्स ही दोन सीटं असतातच. ही कुठून माझा आवाज आवाज ऐकतात नाही म्हणत, पाय चालण्याचं वॉकिंगचं माझा आवाज आला ना त्यांना असा, किंवा पळण्याचा असा पायाचा धप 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 आला की आलीच पळत. कुठं ते बसले असतात. सर मागतो सर, मला जरा व्हिडिओ काढू दे एक ब्लॉग. तर <clears throat> आता कुसळ दाखवतोय तुम्हाला. ही कुसळ जी आहेत ना तुम्हाला जवळ दाखवतोय.
तर आता ही आपण तुम्हाला कुसळ दाखवणार आहे. बघा, ही सगळी कुसळच आहे ती. तर काय ह्याची खासियत, ह्या कुसळांचं एक वैशिष्ट्य तुम्हाला थोडे हातात घेऊन दाखवतो. हे बघा, आता ही कुसळ बघा, काय या कुसळामध्ये. तर मित्रांनो, ही उन्हाळ्यामध्ये इतका त्रास देतात ना कुसळं. आणि ह्याची सगळ्यात मोठी खासियत आहे की ह्या कुसळाचं हे हे जे तुम्हाला मी दाखवतोय, ह्या कुसळाचं पॅन्टला हे एवढं चिकटलं जाते, हे एवढं चिकटलं जाते की हे निघताना निघता निघत नाही. तर मित्रांनो, हे कुसळं जरी असली ना, तर कुसळं जरी असली ही एक निसर्गाचा भाग आहे. निसर्गाच्या सौंदर्यामध्ये भर पडणारं ती एक वनस्पती आहे आणि ती वनस्पती निसर्गामध्ये निर्माण झाली. हे एक ती निसर्गाची चमत्कृती आहे. ती कुसळ जरी असलं ते आपल्याला आपल्या फक्त पॅन्टला चिकटते, त्याला जनावरसुद्धा खात नाही. आणि ह्या कुसळाच्या प्रदेशामध्ये आपण फिरतोय अख्ख्या ह्या सगळ्या ह्या क्षेत्रामध्ये. बघा, तुम्हाला दाखवतोय, अख्खी कुसळच आहेत. डॉबर कुठं चालला इकडे? हे राजा राणी आहेत मित्रांनो. चला इकडे इकडे चल. कुठं तिकडे चाललाय तुम्ही? बघा, प्राणी आहेत, नुसतं बोलवलं तरी आला का नाही. चल हातात हात दे, चल इकडे. चाव आहे कुठं लागला इकडे दे, चल. अरे चावतोय कुठं तू हातात इथं. ए इकडे चल, चल इकडे चल डॉबर चल. हे मित्रांनो राजा राणी आहेत दोन. सकाळ सकाळ दोघंच फिरायला लागले ते. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे हे बघा, राजा आणि राणी दोघंच फिरतात मित्रांनो. मित्रांनो, कुत्र्यांची सुद्धा लग्न झाली. सांगायचे तात्पर्य, कुत्र्यांची सुद्धा लग्न झाले तर असं समजायला हरकत नाही. म्हणजे राजा राणी ही मिळून फिरतात. पण माणसाचे मित्रांनो, माणसाला पोरी मिळाना झाल्यात, त्याची म्हणजे किती परिस्थिती बेकार झाली पोरांची. ही फिरताना सुद्धा दोघंच फिरतात. हे बघा, ही राणी, हिचं नाव राणी ठेवले मी. सकाळ सकाळ आली ना, ही राणी असते आणि हा इकडे राजा फिरतोय. तर ह्यांची दोघांची मी राजा राणी म्हणत असतो ह्यांना, कारण आज असताना दोघंच असतात, म्हणजे जोड ह्यांची फुटत नाही. कुठपर्यंत बी जावा तुम्ही दररोज, ही माझ्याबरोबरच असतात फिरायला लांबपर्यंत. आता दुसरं एक पुढं आणखीन एक आहे, जॅकी नावाचा एक इंग्लिश डॉग, तो पण आहे पुढं, आपण बघूया पुढं गेल्यावर. आणि वॉकिंगला यायचं सगळ्यात महत्त्वाचं सांगायला आलो की मी पाच मिनिटाचा एक ब्लॉग बनवतो आणि परत वॉकिंग चालूच असतं माझं. तर मित्रांनो, कसा वाटतो हा प्रदेश? आणि मित्रांनो की या ही कुसळं दाखवली, तुम्ही म्हणता हे काय दाखवले, कुसळं दाखवले. अरे हे कुसळं आपल्यालाच माहिती आहेत फक्त, कुणाला? आपल्या खेड्यातल्याच माणसाला. शहरातल्या माणसाला सर कुसळं बिसळं काय माहीत नाही. ती जर चालायली ना अशी नाजूक नाजूक नाजूक, अयो म्हणते पायाला काय चिटकायले बे, काय चिटकायले. सोलापुरी भाषेतली तर अशीच म्हणते, अबे काय पायाला चिटकायले, ओ ह्या बघा बघा चिटकली. तुम्हाला मी म्हणलं होतं की चिटकणार नाही, खरंच चिटकलेलं दाखवतो तुम्हाला. चला थांबा.
पॅन्टला चिकटल्यात, मी थोडंच फिरलोय. हे बघ पॅन्टला कशी चिकटल्यात बघा. हे बघा काढू आपण. हे टोकदार म्हणलं होतं तुम्हाला वाळलेली, पण जे वाळलेत ना ते चिकटलेत. हे बघा, हे बघा इकडे आणखी चिटकायला सुरुवात झाली. मित्रांनो हे तोंडात जर गेलं ना, हे तोंडात गेलं तर हे निघतच नाही. जितकं आपण थुकायचा प्रयत्न करू ना तितकं ते आतमध्ये उलटं तोंडात जाते. लय भयानक आहे याचं. अरे बापरे, हे का पळायला लागले डॉबरमॅन? का पळायले? चला आपण पण पळूया. ह्यांना कोणतरी दिसलेलं दिसतंय कुत्रा. चला फास्ट. ए का पळालात? अरे बापरे, ह्यांची मैत्री, ह्यांचे दुश्मन दिसतात. अरे रे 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 रे, दुश्मन दिसल्यामुळे अटॅक केलेला आहे सगळ्यांनी डॉबरमॅननी. इकडे इकडे थांब थांब थांब, इथं थांब, इथं थांबा, तुमच्यावर नाही कोणी. छु, छु, छु. आणि एकंदरीत त्यांची भांडणं लागण्याची शक्यता आहे. दोन्ही एकावर अटॅक केलाय. ए अरे भांडणं का करायलाय इकडे? त्यांची चालली धावपळ. हे कुत्र्यांचं असंच असतं बा, कुठल्या बी आपापला एरिया आपला शाबू ठेवण्यासाठी दुसऱ्या कुत्र्यावरती आक्रमण करतात. हा हिला मी ह्यांना घेऊन उगाच आलो इकडे. चल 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 इकडे. आले पळत चालले आहे का असे आहेत आमचे डोबर. अरे भांडणं का करताय रे? इकडे चल इकडे इकडे तुला पनिशमेंट देतो. इकडे इकडे तू तुला ना रट्टा देतो थांब. का भांडणं करतोय? चला मित्रांनो बस. आता मित्रांनो एक दीड किलोमीटर पुढं आलोय. आता ही आणि डॉबरमॅन आहे का, दोन वाट बघतात. हे बघा इथे त्यांना शिट्टी मारली, बघूया. आला शिट्टी वाजली पळते तो. काय चल. हे डोबरमॅन म्हणजे आमचे सगळे वाटा सगळे कुत्रे ओळखीचेच आहेत. हां इकडे चाल, चालला आता ते माझ्याबरोबर चालला पुढं. हे सगळे आमचे डोबरमॅन सगळे ओळखीचेच झालेत. म्हणजे अर्धा किलोमीटर पुढं आले की तिथल्या एरियातले डॉग सगळे ओळखीचे आहेत. काय करायचं आपण कुत्र्याला घाबरत नाही. कशी बी कुत्रे असू द्या, किती बी कुत्रे येऊ द्या आणि काही येऊ द्या, त्यांच्याबरोबर दोन मिनिटातच मैत्री करायची. हे तुला काय झालं वरडायला? हां हं? चल.
हा, झालं ओळखीचा. ही नवीन डॉबर दिस, ही आमची मैत्री. हट हट. आता ही नवीन डॉबर आहेत, ह्यांच्याबरोबर मैत्री करावी लागेल. ही नवीन दिसायलेत आज का हो? चला चल पुढं चल. तुला मग धडक दे, चल रे. हे डॉबरमॅन आहेस, हे नवीन आहेत डॉबरमॅन. ब्लॉग आपण इथंच थांबूया. अं, सकाळचा एक ब्लॉग झाला बस. व्हिडिओ कसा वाटतोय? आपण असंच व्हिडिओ टाकतो. व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायचं नाही. बाय.